आज बुधवार सात ऑगस्ट दोन हजार चोवीस. मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू तिथून निघून सोर आणि सिदोन या भागात गेला आणि पहा, त्या भागातील एक कनानी बाई येऊन मोठ्याने म्हणू लागली, हे प्रभू, दाविदाचे पुत्र, माझ्यावर दया करा. माझी मुलगी भूताने फारच जर्जर केली आहे. तरी त्याने तिला एका शब्दानेही उत्तर दिले नाही. तेव्हा त्याच्या शिष्याने जवळ येऊन त्याला विनंती केली, तिला पाठवून द्या, कारण ती आमच्या मागून ओरडत येत आहे. त्याने उत्तर दिले, इस्रायलच्या घराण्यातील हरवलेल्या मेंढराखेरीज इतर कोणाकडे मला पाठवलेले नाही. तेव्हा ती येऊन त्याच्या पाया पडून म्हणाली, प्रभूजी, मला सहाय्य करा. त्याने उत्तर दिले, मुलांची भाकरी घेऊन ती घराच्या कुत्र्यांना घालणे हे ठीक नव्हे. तिने म्हटले, खरेच प्रभूजी, तरी घरची कुत्रीही आपल्या धनाच्या मेजावरून पडलेला चुरा खातात. तेव्हा येशूने तिला उत्तर दिले, बाई, तुझा विश्वास मोठा आहे, तुझी इच्छा सफल हो. आणि त्याच घटकेस तिची मुलगी बरी झाली. चिंतन. आजच्या शुभवर्तमानात कनानी स्त्री आणि येशू, शिष्य आणि येशू यांच्यामधील संवाद नमूद करण्यात आला आहे. ही कनानी स्त्री सोर आणि सिदोन प्रांतातील आहे, म्हणजे बिगर यहुदी आहे. ती श्रद्धेने येशूला दाविदाचे पुत्र म्हणते. याचा अर्थ मसिया. ती आपल्या भूतग्रस्त मुलीसाठी विनंती करायला आलेली आहे. येशूचे मौन हे तिच्या विनंतीला मिळालेले उत्तर आहे. कधीकधी परमेश्वर मौन पाळतो. आपण मात्र आपली प्रार्थना सुरूच ठेवायची असते. तिचे ओरडणे सुरूच राहिल्याने शिष्य अस्वस्थ होतात. एकदा ही कटकट निघून जाईल तर बरे होईल असा त्यांचा सूर असतो. येशू देखील आपले कार्य इस्रायलच्या हरवलेल्या मेंढरापुरते मर्यादित असलेले जाहीर करतो, कारण देवाने इस्रायल लोकांशी करार केला होता. लोकांनी तो मोडला होता. त्यांना प्रथम गोळा करणे महत्त्वाचे होते. अशाही परिस्थितीत कनानी स्त्री श्रद्धेने प्रार्थना करते.
आता ती स्वतःसाठी मागते, माझ्यावर दया करा. येशूने दिलेले उत्तर थोडेसे अपमानास्पद वाटते, तरीही ती स्त्री नम्रता धारण करून जे काही किमान असेल ते तरी कराच अशी विनंती करते. येशू तिला तिच्या विश्वासाचे प्रतिफळ देतो. परमेश्वर जेव्हा आपल्या प्रार्थनेला उत्तर देत नाही तेव्हा आपला प्रतिसाद कसा असतो?